आगामी विधानसभा निवडणुकीचे पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील प्रत्येक विधानसभा मतदारसंघात मतदान नोंदणी केली जात आहे. लोकशाहीच्या बळकटीकरणासाठी जिल्हा प्रशासन आणि विविध राजकीय पक्षांनी मतदार साक्षरता व मतदानाचे प्रमाण वाढावे याकरिता योग्य समन्वय साधून अनुषंगिक कामे गतीने पूर्ण करावे, असे आवाहन Amravati विभाग मतदार यादी निरीक्षक तथा विभागीय आयुक्त डॉ. निधी पांडेय यांनी केले. जिल्हाधिकारी कार्यालयाचे महसूल भवनात डॉ. पांडेय यांच्या अध्यक्षतेखाली जिल्ह्यातील सहा विधानसभा मतदारसंघाचे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी व राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांची बैठक आज झाली. छायाचित्रासहित मतदार यादी विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रम 2024 अहता दिनांक 1 जुलै 2024 वर आधारित या अनुषंगाने आयोजित सर्व भेट प्रथम भेट अंतर्गत या बैठकीत आढावा घेण्यात आला. जिल्हाधिकारी सौरभ कटियार, उपायुक्त महसूल गजेंद्र बावणे, उपजिल्हा निवडणूक अधिकारी शिवाजी शिंदे, सर्व विधानसभा मतदारसंघाचे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, मतदार नोंदणी अधिकारी आदी यावेळी उपस्थित होते. जिल्हाधिकारी श्री कटियार यांनी जिल्ह्यात सुरू असलेल्या मतदान नोंदणीबाबत माहिती दिली. जिल्ह्यातील विधानसभा मतदार संघनिहाय एकूण मतदारांची संख्या, केंद्रनिहाय सुरू असलेली मतदार नोंदणीची सद्यस्थिती, जिल्ह्यात नव्याने तयार झालेले मतदार केंद्र, प्रस्तावित विलीन होणारी मतदार केंद्र तसेच राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांसोबत घेण्यात आलेल्या जानेवारी ते जुलै 2024 दरम्यान बैठका यादी त्यांनी माहिती दिली. डॉ. पांडेय यांनी मतदार नोंदणीच्या कामामध्ये राजकीय पक्षांना येत असलेल्या अडचणी जाणून घेतल्या व त्या दूर करण्यासंदर्भात त्यांनी प्रशासनाला आदेश दिले. राजकीय पक्षांनी मतदार नोंदणी सहाय्यकांची नेमणूक करणे व प्रशासनाचे समन्वयाने मतजागृतीसाठी विविध उपक्रम राबविण्याचे त्यांनी सांगितले. नुकताच पार पडलेल्या लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीत ज्या मतदारसंघामध्ये कमी मतदान झाले आहे, तिथे मतदार नोंदणी व मतदान जनजागृती व्यापक प्रमाणात करण्याचे निर्देश विभागीय आयुक्त डॉ. पांडेय यांनी दिले. अशा क्षेत्रात स्वीप मोहीम प्रभावीपणे राबविण्यात यावी. युवा मतदारांची मतदार म्हणून अधिकाधिक नोंदणी करावी, यासाठी शाळा महाविद्यालयांच्या ठिकाणी विशेष शिबिराचे आयोजन करण्यात यावे, असेही विभागीय आयुक्तांनी यावेळी सांगितले. दरम्यान कोणतेही पात्र मतदार यादीत नाव नोंदवायला शिल्लक राहू नये याची सर्वांनी काळजी घ्यावी, असे आवाहन विभागीय आयुक्तांनी केले. भारत निवडणूक आयोगाकडून छायाचित्र मतदान यादीचा विशेष संक्षिप्त पुनरीक्षणाचे सुधारित कार्यक्रमानुसार 30 ऑगस्ट 2024 रोजी अंतिम मतदार यादी प्रसिद्ध होणार आहे, असेही त्यांनी सांगितले. सुधारित कार्यक्रमानुसार 6 ते 20 ऑगस्ट 2024 या कालावधीत नागरिकांकडून दावे व हरकती मागविण्यात आल्या आहेत. यानुसार पात्र नागरिकांनी नवीन मतदार नोंदणी, दुरुस्त, वगळणी यासाठी विहित नमुन्यात अर्ज करण्यात येणार आहे. प्राप्त दावे व हरकतीचे 19 ऑगस्ट 2024 पर्यंत निराकरण करण्यात येणार आहे. The sting operation news, Amravati.